आज माझ्यासोबत खूपच वाईट झालं. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल. तर आज मी सकाळी लवकर उठून काम वगैरे केले आणि मस्तपैकी तयार झाले. चेहऱ्याला फेअर अँड लवली लावले. चेहऱ्याला मी पहिल्यापासूनच फेअर अँड लवली लावते, कारण मला फाउंडेशन वगैरे काही आवडत नाही. फेअर अँड लवलीनं माझा चेहरा चांगला असते, एकदम डाग डब्बे वगैरे काही नसते. तर नवऱ्याने माझ्यासाठी रात्री भुईमुगाच्या शेंगा आणल्या त्या खायला. शेंगाला खाण्यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते, बापरे, तुटतच नव्हत्या, तरी पण काढले आणि विचार केला खाता खाताच, चला एक स्टाईल तान्यासारखी करूया आपण. तर मला तर जमलं नाही तान्यासारखं. काय झालं नेमकं माहिती आहे का प्रॉब्लेम, की माझा स्वयंपाक करताना गॅस गेला. गॅसवाल्याला किती वेळेस फोन केला, त्यानं उचलतच नव्हता. आणि मेन बात, रविवारी जर गेला असता तर किती प्रॉब्लेम झाला. सोमवार आहे म्हणून बरं झालं. तर विचार केली कधी येते गॅस काय नाही, तर 1 घंटा 2 घंटे मी अशीच वाट बघितली. तर फायनली माझा गॅस आला आणि मी स्वयंपाक वगैरे करून, खिचडी वगैरे करून मस्त खाल्या पिल्या मस्तपैकी. आणि माझे हे लुक तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा.